वडगाव वडगाव शेरीचा जो विषय आहे खर तर या विषयात वडगाव शेरी यायला नको परंतु पुण्यातल्या तीन जागा आम्ही मागितलेल्या आहेत क्रमांक एक ची को जागा हडपसर क्रमांक एक ची जागा हडपसर क्रमांक दोन कोथरुड क्रमांक तीन वडगाव शेरी आणि तीनही जागा आम्ही लढणार आम्ही तो दावा सोडलेला नाही आम्ही पारनेरच्या जागेवर सुद्धा आमचा दावा सांगितलेला आहे श्रीगोंदा की पारनेर यावर चर्चा वरिष्ठ पातळीला सुरू आहे महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते बसून त्यावर चर्चा करतील परंतु मी पुणेकर म्हणून पुण्यातली रहिवासी म्हणून आणि वडगाव शेरीतली रहिवासी म्हणून माझ्या भागात माझ्या पक्षाचं काय अस्तित्व आहे आणि त्यानुसार ती जागा मागावी की नाही मागावी याचा जो मला अहवाल मागितलाय त्यानुसार मी माझा अहवाल दिलेला आहे आणि माझं म्हणणं आहे की वडगाव शेरी कोथरुड आणि हडपसर या जागा मी मागितल्या पाहिजे मी आपल्याला जरा आठवण करून दिली पाहिजे नागपूरच्या राखीव मतदारसंघात ज्या रश्मी बर्वे निवडून आल्या ना रश्मी बर्वेचे मिस्टर निवडून आले त्या रश्मी बर्वेचं आधीच जे तुम्ही जे म्हणता म्हणताना इलेक्ट्रल मेरिट तर त्या ग्रामपंचायतीला सरपंच होते तिथून सुरुवात आहे ऐका ना ऐका ना आणि असं करून कृपया शिवसेनेचा आवाज कोणी दाबू नये शिवसेनेला असं करून त्याच्या जागा कोणी हिसकावून घेऊ नये आणि त्या जागा आहे थांबा थांबा चांगला प्रश्न आहे थांबा ऐका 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 खडक खडक वाचल्याचा तुम्ही प्रश्न विचारला त्यावर उत्तर देणं गरजेचं आहे तुम्ही जो विचार करताय तो पुणे जिल्हा म्हणून करताय आम्ही जो विचार करतोय तो लोकसभा निहाय विचार करतोय खडक वाचला हा बारामती लोकसभेमध्ये येतो आम्ही जेव्हा पुणे लोकसभेचा विचार करतो त्यावेळेला कसबा पर्वती शिवाजीनगर पडगाव शेरी कोथरूड असा आम्ही विचार करतोय त्यामुळे खडकवासला हा जेव्हा आम्ही मागू त्यावेळेला तो बारामती लोकसभेतून आमचे आमचे संजय भोसले तिथे तीन वेळाचे नगरसेवक आहेत पुणे महापालिकेचा घटनेता तिथे राहतोय हे समजून घ्या सतीश मुलीक सारखे अत्यंत अत्यंत जुने जाणते नगरसेवक तिथेच आहेत सागर माळकर सारखा नगरसेवक हा तिथूनच झाला होता वार्ड क्रमांक एक चा भाजप कडून निवडून आलेले किरण जठार या नगरसेविका या आता आमच्या सोबत आहेत महाविकास आघाडी म्हणून तिथे आमची ताकद निश्चितपणे आहे महत्त्वाचं सचिन भगत वगैरे तर आहेत आणि सुषमा ताई ज्या जिल्ह्यातनं येतात त्या जिल्ह्याच तब्बल त्रेसष्ट हजाराचं मतदान सध्या वडगाव शेरीमध्ये वास्तव्याला आहे अजून काही कॅल्क्युलेशन लक्षात घ्या मी एक जागा मागत जागा मागत मी मी मागताना तीन मागते फक्त पुण्याबद्दल बोलत नाही मी जेव्हा बीड बद्दल बोलते त्यावेळेला मी असं म्हणते कि मला माजलगाव ही हवं आहे आणि घेवराही हवी आहे किंवा जेव्हा आम्ही अमरावती बद्दल बोलतो तेव्हा दर्यापूर पाहिजे बडनेरा पाहिजे आम्ही जेव्हा हिंगोली बद्दल बोलतो तेव्हा हिंगोली शहर किनवट कलंबुरी पाहिजे मी माझ्या पक्षाची जबाबदार पदाधिकारी म्हणून वैयक्तिक एका जागेसाठी नाही तर पक्षाला कोणत्या कोणत्या जागा मिळाव्यात त्यासाठी बोलतात शिवसेने मुळात विषय असा आहे की आम्ही महाविकास आघाडी म्हणून येणारी निवडणूक लढतोय ही निवडणूक लढत असताना तिन्ही पक्षाला त्या ठिकाणी जागा मागण्याचा किंवा जागेवर हक्क दाखवण्याचा अधिकार नक्की आहे पण हे असताना एक सूत्र कायम आहे ते सूत्र काय आहे दोन हजार एकोणीस साली ज्या पक्षाने जी जागा जिंकलेली आहे ती जागा त्याच पक्षाकडे राहील हा पहिला फॉर्म्युला आहे त्याच्यामुळे वडगाव शिरी आम्ही जिंकलो होतो आमचे आमदार जरी पलीकडे गेले असतील तरी ती जागा आमची हक्काची आहे हडपसर आम्ही जिंकलो हडपसरची जागा जरी आमदार तिकडे गेले असेल ती आमची आहे आणि जर मग त्या ठिकाणी आमदार निघून गेले म्हणून जागा जर नाही का या ठिकाणी एकमेकांनी बळकवण्याचा जर प्रयत्न केला किंवा हक्क सांगायचा जर प्रयत्न केला तर उद्धवजी ठाकरे साहेबांच्या पक्षाचे सुद्धा छप्पन्नपैकी साधारणतः जवळजवळ बेचाळीस त्रेचाळीस नका आमदार हे तिकडं पलीकडे निघून गेले मग तो क्रायटेरिया अख्ख्या राज्यात लावावं लागेल त्याच्यामुळे आमच्या भगिनी सुषमाताई असतील किंवा बाकीचे ते त्यांच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्याकरता जागा मागत आहेत पण त्याचा एकूणच या वाटाघाटीवर परिणाम होणार नाही आमच्या या महाविकास आघाडीचा एकूणच जागा वाटपाचा अंतिम निर्णय हा आदरणीय पवार साहेब आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि आदरणीय राहुलजी गांधी अर्थात पक्षाचे इथले नेते मान्य नानासाहेबजी पटोले यांनी सगळी मंडळी करतील त्याच्यामुळं जे जुनं सूत्र आहे जे महाविकास आम्ही आघाडीच्या काळात लढलो आता महाविकास आघाडीमध्ये एकत्रित लढतोय या सूत्रामध्ये कधी कधी बदल होणार नाही अशा जागांचे जर आदला बदल करायची वेळ झाली तर राज्यातल्या सगळ्या जागांची जा अदलाबदल करायची वेळ येईल त्याच्यामुळं हडपसर असेल खडकवसला असेल किंवा वडगाव शिरी पर्वती असेल या जागा आमच्यावर राहतील याच्यावर खात्री आहे सांगण्यात येते आम्ही आम्ही मागतोय आमचं मतदान आहे नाही असं आहे प्रत्येक पक्षाचं मी नका दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात पवारसाहेबांच्या पक्षाचं नका मतदान आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात काँग्रेसचं मतदान आहे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये उद्धवजी साहेबांच्या शिवसेनेचं सुद्धा मतदान आहे त्याच्यामुळे यात निकषावर जर ठरवायचं ठरलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा एकाच पक्षाला जातील जागा त्याच्यामुळं अशा प्रकारचं भाष्य करून काही बरोबर होत नाही यात ज्या जागा पुणे शहर किंवा पुणे जिल्ह्यामध्ये आमच्या वाट्याच्या होत्या त्या एकोणीसशे जागा तशाच्या तशा दोन हजार चोवीसला ट्रान्सफर होतील या म्हणजे आमच्याकडेच ट्रान्सफर होईल दुसरीकडे ट्रान्सफर होणार आहे याची नक्की नका या ठिकाणी पक्षश्रेष्ठी काळजी घेतली याची मला खात्री